तुमच्या लाईफमध्ये पण अशी व्यक्ती आहेत का? म्हणजे आपल्या लाईफमध्ये आपले फॅमिली मेंबर्स आहेत, आपले मित्रपरिवार आहेत किंवा आपले काही खास वेल विशर्स आहेत. वेल विशर्स म्हणण्यापेक्षा काही आपल्याला वाटतं ती व्यक्ती खास आहे किंवा ते जे कोण असतील खास व्यक्ती, पण ती व्यक्ती आपल्याला आपण जेवढा त्यांना टाईम देतो, तेवढं जेवढं इम्पॉर्टन्स देतो, तेवढं समोरचा व्यक्ती आपल्याला इम्पॉर्टन्स देतोय का? त्या व्यक्तीला, जी समोरची व्यक्ती आहे त्या व्यक्तीला इतरांना द्यायला टाईम असतो, त्याची त्याची कामं करायला टाईम असतात, सगळं तो त्याच्या त्याचं शेड्यूल, त्याचं काम, त्याचं बिझिनेस तो प्रॉपर शो करतो आणि त्या पद्धतीने कामही करतो. पण जेव्हा तुमची वेळ येते, तुमच्याशी बोलायची, तुमच्यासमोर यायची किंवा तुमच्यासोबत काही टाईम स्पेंड करायची जेव्हा वेळ येते, तेव्हा मात्र तो काही ना काही कारणं देतो आणि आपल्याला असं दाखवतो की तो खूप बिझी आहे किंवा त्याची त्याची जी काही कारणं आहेत तो ते द देतो. असं केल्याने काय होतं, आपलं आपलं मानसिक खराब होतं. का खराब होतं? कारण की आपण त्याला हवं तेव्हा अवेलेबल असतो, पण आपल्याला जेव्हा खरंच जेन्युइन गरज असते त्या व्यक्तीची, तेव्हा मात्र तो आपल्याला इग्नोर करतो. अशा वेळेस आप आपलं मेंटल हेल्थ डिस्टर्ब होऊ शकतं. जर तुम्ही स्वतःलाच हलक्यात घेतलं तर बाकीचे लोकही तुम्हाला हलक्यातच घेणार आहात. जर तुम्ही स्वतःलाच कमी लेखलं तर बाकीचे लोकही तुम्हाला त्याच पद्धतीने कमी लेखणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला स्वतः किंमत द्यायला शिका. जेव्हा तुम्ही स्वतःला किंमत द्याल तेव्हाच बाकी लोक तुमचा रिस्पेक्ट करतील, तुम्हालाही तेवढंच किंमत देतील. जर एखादी व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल किंवा तुम जर तुमच्यामध्ये काही भांडणं म्हण म्हणाल किंवा छोटी मोठी काही मिसअंडरस्टँडिंग झाली असेल आणि त्यासाठी सतत तुम्हीच सॉरी बोलत असाल किंवा तुम्हीच त्याच्या मागे मागे करत असाल, तर त्याला एक प्रकारचा इगो येतो. तो आपल्याला अजूनही इग्नोर करत जातो किंवा आप आपल्याकडे अजूनही लक्ष देत नाही. मी असं म्हणत नाही माघार घेणं, सॉरी बोलणं हे चुकीचंच आहे, हे केलंच नाही पाहिजे. करा ना, तुम्ही माघार घ्या, तुम्ही सॉरी बोला, पण कोणासाठी हे हे कळणं खूप गरज आहे. आपल्या अपोजिट, आपल्यासमोर कोण अशी व्यक्ती आहे ज्यासाठी आपण एवढं माघार घेतो, एवढं सॉरी बोलतोय, एवढं अवेलेबल राहतो आणि आपण जे सगळं काही करतोय तो करणारा व्यक्ती जे ज्याच्यासाठी करतोय ती व्यक्ती त्या लायकीची आहे का, किंवा ती व्यक्ती आपण तेवढी किंमत देण्याच्या व्हॅल्युएबल तेवढी व्यक्ती आहे का, तेही बघा. कारण की कसं आहे, नातं कुठलंही असू दे, नातं म्हणजे फक्त लव लव प्रेम हे नाही, कुठलंही नातं असलं तरी नातं टिकवणं हे दोन्ही बाजूला गरजेचं असतं. दोन्ही बाजूला जे दोन्ही बाजूमधनं जे आलं पाहिजे नातं टिकवण्यासाठी, ते जर एकाच व्यक्तीकडनं येत असेल, दरवेळेस येत असेल आणि तुम्ही दरवेळेस माघार घेत असाल, आपली व्यक्ती आहे, जर समोरचा व्यक्ती चांगला आहे, जेन्युइन कारण आहे, रिझन आहे म्हणून जर तो आपल्याला इग्नोर करत असेल किंवा त्याचं डिस्टर्ब मेंटल हेल्थ डिस्टर्ब असेल म्हणून तो आपल्याला इग्नोर करत असेल, तर ते रिझन वेगळं आहे. पण प्रत्येक वेळेस जर असं होत असेल की आपणच माघार घेतोय किंवा आपणच पुढे पुढे जाऊन ते नातं टिकवण्याचा प्रयत्न करतो, तर ते नातं टिकवण्यात काहीच मतलब नाही, ते नात्यालाच काही मतलब नाही आहे. कारण प्रत्येक वेळेस समोरचा व्यक्ती आपल्याला हेच शो करणार आहे की त्याला आपली काहीच गरज नाही आहे. तो तुम्ही कितीही त्याच्यापुढे आटापिटा करा, कितीही तुम्ही त्याच्यापुढे शो व्हा की मी तुझ्यासाठी अवेलेबल आहे, मी तुझ्यासाठी सगळं करायला तयार आहे, तुम्ही कितीही काही करा तरी तो व्यक्ती तुम्हाला इग्नोरच करणार आहे. आपल्याला कळत असतं की कोण व्यक्ती आपल्याला इग्नोर करतोय, कोण व्यक्ती आपल्याला कंटिन्यू इग्नोर करतोय. या इग्नोर तरीही आपण नातं टिकवण्यासाठी त्या व्यक्तीच्या मागे पुढे करणं, त्याला सॉरी बोलणं, त्याला अटेंड अटेंड राहणं, त्याच्या प्रत्येक गोष्टीला अवेलेबल राहणं, या गोष्टी करत असतो. पण याने काय होतं, आपलं मेंटल खराब होतं, कारण की आपल्याला हवा तो रिस्पॉन्स मिळत नसतो. त्यामुळे काय होतं, आपलं मेंटल खराब होतं, मेंटल मेंटली आपण डिस्टर्ब होतो. आपलं जे काही आपलं जे काही पर्सनली काम आहे त्या कामात आपलं लक्षच लागत नाही, आपल्याला कशातही मन लागत नाही, नाही आपण आपल्या प्रॉपर हेल्थकडे लक्ष देऊ शकतो, नाही इतर दुसऱ्या तुमचा तुम्हाला ती व्यक्ती सोडून इतर बरीच महत्त्वाची कामं असतात. पण समोरच्या व्यक्तीला असं वाटत असतं की ह्या व्यक्तीला काही काम नाही, हे व्यक्ती आपल्यासाठी ऑल टाईम अवेलेबलच आहे, ऑल टाईम आपण म्हणाल तेव्हा ते बोलणार. सो तसं नसतं. त्याने आपलं आपलंच मेंटल हेल्थ जेव्हा खराब होतं ना, तेव्हा आपण आपल्या कुठल्याच कामात आपलं प्रॉपर लक्ष लागू शकत नाही. आता अशी व्यक्ती कोण आहे, कशी ओळखावी? कशी ओळखावी म्हणजे हे काही खूप काही लॉजिक नाही आहे. आपल्या दैनंदिन दिव जीवनामध्ये आपल्याला समजून येतं की ही व्यक्ती ॲक्च्युअलमध्ये कोण आहे. जर एखादी व्यक्ती असेल, आपण जर त्यांना महिनोमहिने मेसेजेस केला नाही, समजा कॉलही केला नाही आणि तरीही आपण असं नाही म्हणत आहे मी, आपल्या बिझी बिझी शेड्यूलमध्ये बऱ्याच वेळेस असं होतं, आपले रिलेशन्स खूप चांगले असतात एकमेकांशी, अगदी महिनोमहिने भेटही होत नाही, तरी पण जेव्हा तुम्ही भेटता एकमेकांना तेव्हा रिलेशन्स खूप हेल्दी दिसतात आणि वा ॲक्च्युअलमध्ये ते असतात. पण जे रिलेशन्स हेल्दी नसतात, म्हणजे एका एका व्यक्तीलाच जो इगो असतो ना, त्या ती व्यक्ती कशी ओळखावी? तुम्ही त्याला कितीही मेसेज महिनोमहिने जर तुम्ही त्याला मेसेज केला नाही किंवा दहा दिवस त्याला मेसेज केला नाही आणि त्यांनी त्यालाही तेवढी इम्पॉर्टन्स नसेल, त्यालाही तेवढी गरज नसेल, तर तोही करणार नाही आणि तो तुम्हाला त्या पद्धतीने शो करणार की मला तुझी गरज नाही आहे किंवा तुम्ही कितीही माझ्यासाठी वेळ दिला तरी मी माझ्या टाईमनुसारच तुला टाईम देणार आहे. सेकंड म्हणजे तो काय करतो, तुम्हाला तो बोर झाल्यानंतर तुमच्यासाठी अवेलेबल राहतो किंवा त्याचा जो काही उरलेला सुरलेला जो टाईम असतो, एक त्याला त्याचा टाईम काढायचा असतो, मग त्यावेळेस तो तुम्हाला त्याच्या टाईमामध्ये फिट करतो आणि तुम्हाला काहीतरी वेळ देत असतो. पण ॲक्च्युअलमध्ये तुम्ही तुमची किंमत तेवढी नाही आहे. मग तुमची किंमत काय आहे ती ओळखा. त्या व्यक्तीसाठी, ज्या व्यक्तीसाठी आपण सगळं सर्वस्व द्यायला बघतो, आपला टायमिंग द्यायला बघतो किंवा आपलं मेंटल हेल्थ त्या व्यक्तीवर अवलंबून असतो, पण त्याच व्यक्तीला जर आपलं काहीही पडलेलं नसेल आपल्या मेंटल हेल्थचं, आपलं आपण जे काय म्हणतोय किंवा जे काय असेल, तर त्या अशा व्यक्तीला इग्नोर करायला शिका. जोपर्यंत तुम्ही अशा व्यक्तीला इग्नोर करत नाही तोपर्यंत तुम्ही पर्सनली ग्रोथ कधीच करू शकणार नाही. तुमच्या स्वतःच्या कामात तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाही, वेळ मिळाला तरी ते करायची इच्छा होणार नाही. सो अशा सगळ्या गोष्टी, बऱ्याच गोष्टी आहेत. आणि कसं आहे माहिती आहे, कितीही झालं ना तरी आपण आपलं जे आपण आपलं जे काम असतं, आपण आता तुम्ही जर तुमचं कोण एखादं व्यक्ती असेल त्या व्यक्तीसाठी तुम्ही कंटिन्यू दिवसभर त्याचंच त्याच्याच मागे, त्याच्याच फोनवरती, त्याच्याच मेसेजची वाट बघत बसणं, हे जर तुम्ही करत बसाल तर तुम्ही तुमची पर्सनली ग्रोथ शंभर टक्के थांबवणार, कारण की तुम्ही तुमच्या कामामध्ये तुमचं लक्षच लागणार नाही. आणि जर तसं झालं तर तुम्ही प्रॉपर डिस्ट्रॉय होणार, म्हणजे मेंटली, फिजिकली, फायनान्शियली, इमोशनली आणि तुमच्या पर्सनली वर्कमध्ये तुम्ही डिस्टर्ब होणार आणि डिस्ट्रॉय पण होणार. सो या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी जो आपल्याला टाळतो ना अशा व्यक्तीला इग्नोर करायला शिका. जेव्हा तुम्ही अशा व्यक्तीला इग्नोर, त्या व्यक्तीने तुमचं सगळं आयुष्य अडून राहिलंय का, त्या व्यक्तीमुळेच तुमचं सगळं आयुष्य चाललंय का, याचा खरंच विचार करा. मी असं म्हणणार नाहीये, पुन्हा एकदा सांगते की माफी मागू नका, सॉरी बोलू नका, माफी मागा, सॉरी बोला, सगळं करा, पण कोणत्या व्यक्तीसाठी ती व्यक्ती त्या सगळ्या गोष्टीची लायक आहे का, त्या सगळ्या गोष्टीसाठी ती व्यक्ती राईट चॉईस आहे का. मग ते कुठलंही नातं असू दे, अगदी मित्र-मैत्रीण असू दे, मित्र-मित्र, कुठलंही नातं असू दे, पण समोरचा व्यक्ती आपल्याला किती किंमत देतोय. अगदी वर्ष-वर्ष न भेटलेले सुद्धा जेव्हा एकदा कधी भेटतात तेव्हा पण त्यांच्यात ते हेल्दी रिलेशन असतं, कारण त्यां-, ते ॲक्च्युअल जेन्युइन चांगले असतात किंवा मनापासून त्यांना वेल विशर्स असतात. पण अशी जी व्यक्ती असते ना ती स्वतः खूप इगोइस्टिक असते, त्यांना समोरच्या व्यक्तीची किंमतच नसते. आपल्या लाईफमध्ये समोरच्या व्यक्तीची काय किंमत आहे हे त्यांना कळतच नाही. त्यामुळे अशा व्यक्तींसाठी तुम्ही तुमचं लाईफ, तुम्ही तुमचं मेंटल किंवा तुम्ही तुमचं जे इमोशनली डॅमेजेस करत असताना त्याचा हिशोब कुणी देऊ शकत नाही, ते कोणीही परत तुम्हाला देऊ शकत नाही. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. त्यामुळे तुम्ही जी वेळ त्याच्या मागे घालवतात, ज्या वेळेमध्ये तुम्ही तुमचं महत्त्वाचं कामं करू शकता, तुमचे स्टडी करू शकता किंवा तुमचं जे काही ठरवलेले जी कामं आहेत, कसं आहे तुम्ही कुठलंही काम करा, जर तुम्हाला हेल्थ बनवायची आहे तर तुम्हाला मेंटल तुमचं पीस असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर तुम्हाला कुठलं काही काम असेल ते करायचं असेल त्यासाठी तुम्हाला मेंटल हेल्थ चांगली असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही काहीही करा, म्हणजे तुम्ही वर्कचं तुमचं काही प्रोफेशनल कामं करा किंवा पर्सनली काही कामं करत असेल, पण तुम त्याच्यासाठी सगळ्यासाठी अगदी जगण्यासाठी तुमचं जर मेंटल हेल्थच प्रॉपर स्टेबल आणि हेल्दी नसेल, कारण की अशा अशा डिस्टर्बन्समुळे तुमची झोप प्रॉपर होत नाही, तुमचं जेवणाकडे लक्ष लागत नाही, तुमची कामं तुम्ही नीट करू शकत नाही, त्या प्रेशरमध्ये तुम्ही डिस्टर्ब असता, प्लस त्या व्यक्तीचं टेन्शन, त्यामुळे तुमची ग्रोथ, तुमची प्रगती ही पूर्णपणे थांबली जाते. त्यामुळे तुमच्या प्रगतीवरती, तुमच्या लक्षावरती किंवा तुम्हाला जे काही काम करायचं असेल त्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा आणि अशा व्यक्तींना तुमच्या लाईफमध्ये सरळ इग्नोर करा किंवा त्यांना ओके, त्यांना जेव्हा ते, ते जेव्हा तुम्हाला टाईम देतील ना तेव्हा तुम्हाला अवेलेबल राहायची गरजच नाही. तुम्हाला पण जेव्हा टाईम असेल तेव्हा त्यांच्यासाठी अवेलेबल राहा, ठीक आहे. अदरवाईज त्या व्यक्तीला तुमच्या लाईफमधनं स्किप आउट करून टाका. कशाला ना अशी व्यक्ती लाईफमध्येच ठेवायची ज्या व्यक्तीमुळे आपलं मेंटल हेल्थच खराब होत असेल, अशा व्यक्तीला आपल्या लाईफमध्ये ठेवण्यात काहीच काहीच गरज नाही आहे. लाईफ खूप सुंदर आहे, छान आहे. आपल्याला ज्या माणसाची गरज आहे तेवढीच गरज समोरच्या व्यक्तीला आपली असणं गरजेचं आहे. तरच या रिलेशन, कुठलीही रिलेशनशिप असू दे, तरच त्याला अर्थ आहे. अदरवाईज असे रिलेशनशिप, अशी नाती याला काहीच अर्थ नाही. खरंच जे तुमचे असतात ना ते तुम्हाला असं तुमच्या तुम त्यांच्या मागे मागे फिरायला लावत नाही. सतत त्यांना अटेंडन्स तुम्ही द्या आणि मग ते तुम्हाला इग्नोर करणार, असं जे खरंच तुमचे व्यक्ती असतात ना ते तुमच्यासोबत कधीच करत नाही. ते तुम्हाला आनंदी राहण्यासाठी किंवा तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही दुःखात असाल तर ते तुम्हाला विचारतील की काय झालंय किंवा काय नाही. तुम्हाला तो जो स्पेस पाहिजे असतो, एक शांतता हवी असते किंवा एक कन्व्हर्जेशन तुम्हाला हवं असतं त्या व्यक्तीकडनं, तो व्यक्ती ते देण्यासाठी नक्कीच रेडी असतो आणि अवेलेबल असतो. तेव्हा त्यांना त्याचं दुसरी कामं इम्पॉर्टंट वाटत नाही. तुमचं माइंड हेल्थ चांगली राहावी याच्याकडे तो सतत प्रयत्न करत असतो. बघा ना, तुम्हाला समजून येईल रोजच्या आयुष्यामध्ये अगदी ती आता समोरची व्यक्ती अगदीच ती आपल्या मागे पुढे किंवा काय झाले विचारत असेल तर तिला आपल्याला काय झाले हे जाणण्यामध्ये इंटरेस्ट असतो. का? कारण की त्या व्यक्तीला तुमचा रिस्पेक्ट असतो. पण जर ते अपोजिट अपोजिटला तसं नसेल, समोरच्या व्यक्तीला जर ते जाणण्यातच इंटरेस्ट नस इंटरेस्ट नसेल किंवा काही त्याला पडलेलंच नसेल तर तो तुम्हाला विचारणारच नाही आहे की काय झालेलं आहे. सो तुमचा जे व्हॅल्युएबल वेळ आहे, टाईम आहे, तो अशा व्यक्तीला द्या ज्या व्यक्तीला खरंच तुमची गरज आहे. तो व्यक्ती कधीही तुम्हाला इग्नोर करणार नाही, तुम्हाला एक टाईमपास म्हणून बघणार नाही किंवा वेळ मिळाला म्हणून कधीतरी मेसेज करणं, कधीतरी थोडंसं बोलणं, कधीतरी ह्या गोष्टी अजिबात तो व्यक्ती करणार नाही. त्यामुळे तुमचा वेळ, तुमचा जो व्हॅल्युएबल टाईम आहे तो अशाच व्यक्तींना द्या ज्या व्यक्तींना त्याची किंमत आहे, ना की अशा व्यक्तीला जो तुम्हाला इग्नोर करताय. त्यामुळे तुमचं मेंटल हेल्थ पर पुन्हा मेंट मेंटल हेल्थ खराब होऊन तुम्ही प्रॉपर डिस्टर्ब होणार. सो स्वतःला स्व आधी मेन सर्वात आधी स्वतःला किंमत द्यायला शिका. का तुम्हाला तुमच्या वेळेची, तुमच्या कामाची, तुमच्या वर्कची, तुम्ही जे दिवसभरात जी कामं करतायत त्या वेळेला काहीच किंमत नाही का? समोरच्या लेखी नसेल, समोरच्या दृष्टीने त्याच्यासाठी ती कामं, ती वेळ म्हणजे क्षुल्लक असतील, ही काय कामं आहेत किंवा हे काय, पण तुम्ही करताय ना, त्याच्यामध्ये तुम तुमचं मेंटल तुम्ही देताय, त्याच्यामध्ये तुमचं फिजिकल देताय, तुमचं इमोशनल देताय, जी काही तुम्ही दिवसभरात कामं करताय ते त्याच्यात तुम्ही शंभर टक्के तुमचे देतायत. सो ती कामं तुमच्यासाठी शंभर टक्के इम्पॉर्टंट आहे, समोरच्यासाठी नसली तरी. त्यामुळे स्वतःला आधी इम्पॉर्टंट द्या, स्वतःची किंमत स्वतः करायला शिका. प्रत्येक वेळेस रडत बसण्यात, प्रत्येक वेळेस त्याच गोष्टी घेत बसण्यात काहीच पॉईंट नाही. त्यामुळे स्वतःला स्टेबल ठेवा. जेवढं तुम्ही स्वतःला स्टेबल ठेवाल तेव्हा तेवढीच तुमची हेल्थ चांगली राहील आणि तुमची हेल्थ चांगली राहिली तर तुम्ही सगळ्या गोष्टी प्रॉपरली करू शकाल. त्यामुळे आत्तापासूनच ठरवा, जी लोकं, जी व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, आपल्याला लगेच समजून येतं की आपलं कोण आहे, कोण कधी कधी आपला व्यक्ती असतो तो आपल्याला इग्नोर करतो, पण त्यामागे जेन्युइन रिझन असतं प्रॉपर, की तो खरंच काहीतरी डिस्टर्ब असतो किंवा काहीतरी प्रॉब्लेम झालेला असतो. तो पॉईंट सोडून इतर पण व्यक्ती असतात जे उगाचच आपल्याला इग्नोर करताय, अशा व्यक्तींना आजपासून आत्तापासून इग्नोर करत सुटा. त्या व्यक्तीला हळूहळू समजेल की या व्यक्तीला फरक पडत नाही आणि तो स्वतःच एकदा आपल्या आयुष्यातून निघून जाईल. आपण त्यांच्याशी चांगलंही वागायचं नाही आणि वाईटही वागायचं. वाईट म्हणजे आपल्याला आपण त्याला काहीतरी वाईट साईड बोलायचं नाही आहे. आपण शांतपणे त्या व्यक्तीच्या आयुष्यातून निघून जायचे, काहीच गोंधळ न घालता आपलं माइंड स्टेबल ठेवून. सो आपलं आपलं शरीर, आपलं मन, आपलं तन हे चांगलं राहणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्यावरही काही जिम्मेदाऱ्या आहेत, पर्सनली आपल्यावरही काही गोष्टी अवलंबून आहेत किंवा काही आपल्यामुळेही काहीतरी आहे जे आपण अशा लोकांसाठी डिस्ट्रॉय किंवा विस्कळीत करू शकत नाही. त्यामुळे आत्तापासूनच अशा व्यक्तीला तुमच्या आयुष्यात जागा ठेवू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल लाईक करा, शेअर करा. अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.